महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडी जाणार नाही यावर अखेर आज शिक्कामोर्तब झालाय. प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीनंतर मोठी घोषणा केली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत अप्रत्यक्ष तिसरी आघाडी स्थापन करत प्रकाश आंबेडकर यांनी केवळ महाविकास आघाडीला कोंडीत पकडलं नाही, तर थेट महायुतीला देखील अडचणीत आणलंय.
आमच्याबरोबर समझोता करायला उत्सुक होते त्यांना आम्ही म्हणालो होतो की जरांगे पाटील या फॅक्टर आपण लक्षात घेतला पाहिजे, पण दुर्दैवाने तो फॅक्टर काही लक्षात घे घेतला नाही आणि म्हणून काल जरांगे पाटील आणि पक्षाच्या नेत्यांची मी आणि फारुख अहमद आणि किसन चव्हाण अशी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये पहिल्या फेजची निवडणूकचा अर्ज आज संपतोय, पण दुसऱ्या फेजपासूनचं जे आहे त्याच्या संदर्भातली असणारी चर्चा ही एकतीस एक आणि दोनला पूर्ण करायचं असं त्या ठिकाणी निर्णय झाला.
त्याचबरोबर प्रकाश आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांची घोषणाही केली आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पुढील प्रमाणे: भंडारा गोंदिया संजय गजानन केवट, गडचिरोली चिमूर हितेश पांडुरंग मडावी, चंद्रपूर राजेश बारलूजी बेरे, बुलढाणा वसंत राजाराम मगर, अकोला प्रकाश आंबेडकर, अमरावती कुमारी प्राजक्ता तारकेश्वर पिल्लेवाण, वर्धा राजेंद्र साळुंके, यवतमाळ वाशिम खेमसिंग प्रतापराव पवार, नागपूर काँग्रेसला पाठिंबा, तर सांगलीतून ओबीसी बहुजन पार्टीचे प्रकाश शेंडगे उभे राहिल्यास त्यांना पाठिंबा जाहीर करण्यात आलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.